जालन्यात वैद्यकीय महाविद्यालयाच्या मुद्द्यावरून आजी माजी आमदारांमध्ये जुंपली. तू सरकारमध्ये आहे का? अर्जुन खोतकर यांचा आमदार कैलास गोरंट्याल यांना सवाल. जालन्याच्या महाविद्यालयाचा निर्णय मोदी सरकारनं घेतला, खोतकर. त्यांचा काय संबंध आला आयत्या बिळामध्ये नागोबा? खोतकर यांची गोरंट्याल यांच्यावर जोरदार टीका. तुम्ही तुमचे नवीन प्रकल्प आणा, आम्ही तुमचं स्वागत करू, खोतकर यांचं विरोधकांना आवाहन. आम्ही दानवे पाटलांना कुठे विरोध केला ते तुम्ही सिद्ध करून दाखवावं, खोतकर यांनी टोचले खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचे कान. आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान जालन्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या मुद्द्यावरून आजी माजी आमदारांमध्ये चांगलीच जुंपली आहे. जालन्यासाठी वैद्यकीय महाविद्यालय आपणच मंजूर करून आणलं असा दावा काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी केला होता. त्यानंतर आता महायुती सरकारनं देखील जालन्याचे वैद्यकीय महाविद्यालय आमच्या पाठपुराव्यामुळे मंजूर झाला असा दावा केलाय. त्यामुळे वैद्यकीय महाविद्यालयाच्या मुद्द्यावरून जालन्यात श्रेयवादाची लढाई पाहायला मिळतेय. वैद्यकीय महाविद्यालय मंजूर करून आणायला तू सरकारमध्ये आहे का, असा सवाल शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी आमदार कैलास गोरंट्याल यांना केलाय. जालन्याच्या वैद्यकीय महाविद्यालयाचा निर्णय मोदी सरकारने घेतला असं खोतकर म्हणाले. त्यांचा काय संबंध आला आयत्या बिळावरचे नागोबा आहात असं म्हणत खोतकर यांनी आमदार गोरंट्याल यांच्यावर नाव न घेता टीका केली आहे. करायचं आम्ही आणि त्यांनी श्रेय घ्यायचं असं म्हणत खोतकर यांनी गोरंट्याल यांच्यावर टीका केली आहे. तुम्ही तुमचे नवीन प्रकल्प आणा, आम्ही तुमचं स्वागत करू असं आवाहन खोतकर यांनी विरोधकांना केलंय. आम्ही दानवे पाटलांना कुठे विरोध केला ते तुम्ही सिद्ध करून दाखवावं असं म्हणत खोतकर यांनी जालन्याचे जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचे कान टोचले.
शेवटी जालन्याला मेडिकल कॉलेज मंजूर झाले. काही दिवसात प्रवेश प्रक्रिया देखील सुरुवात होणार आहे. तुम्ही खूप वर्षापासून धरताय, काय पहिली
हे बघा, गेल्या 4 वर्षापासून जालनात मेडिकल कॉलेज झाला पाहिजे म्हणून मी प्रयत्न करतोय. त्यावेळचे वैद्यकीय शिक्षण मंत्री सन्मान्य अमित देशमुख यांच्या प्रयत्नातून आम्ही प्रयत्न केलं. ते मंत्री असताना जालन्यात एक स्पॉट होता कुंभेफल, तिथं त्यांनी मंजूर केलं आणि त्यावेळी 7/12वर मेडिकल कॉलेजचं नाव आलं. आणि त्याच्यानंतर राजेश टोपे साहेब यांनी एक मेंटल हॉस्पिटलचा प्रस्ताव आणला होता आणि त्या प्रस्तावामुळे ते जे आमचं नियोजित मेडिकल कॉलेज आहे तिथं मेंटल कॉलेजला दिलेली. सत्तांतर झाली. गिरीश महाजन या खात्याचे मंत्री असताना अधिवेशनमध्ये जेव्हा मेडिकल कॉलेजची घोषणा झाली तेव्हा जालना जिल्हा त्यात नवा होता. मी त्या अधिवेशनच्या दुसऱ्या दिवशी उपोषण केलं, पायऱ्यावर बसलो आणि बॅनर झलकवलं. त्यात राजेश टोपे साहेब, सन्मान्य राजेश राठोड आणि काँग्रेसचे सर्व आमदार मला पाठिंबा दिलं. त्यावेळी सन्मान्य देवेंद्र फडणवीस यांनी मला उपोषण स्थगिती करायला सांगितलं आणि त्याने तसं इन्स्ट्रक्शन गिरीश महाजनला त्याला दिलं. त्यामुळे हा कॉलेज मंजूर झाला. पुन्हा सत्तांतर झाली, हसन मुश्रीफ या खात्याचे मंत्री झाले.
आता जगा कुठं? अगोदरची जगा मेडिकल कॉलेजला, मेंटल कॉलेजला गेली, आता कुठं जगा? मग आमचा जे सेंट मेरी समोर शासनाची जगा आहे ते मंजूर केलं आणि तिथं फॉरेस्टचाही मॅटर होता. फॉरेस्टने आपला जिथं फॉरेस्ट आहे ते दाखवलं आणि गायरान आम्हाला दिले गेलेले. पण दुर्भाग्याने तिथंही त्या जगामध्ये नगर परिषदचा एक रिझर्वेशन होता, त्यामुळं ते लांबलं. मग त्यासाठी काय करायचं? मग आम्ही शोधलं. त्याच्यानंतर MIDCमध्ये एक जागा शोधलं, निधोनाला एक शोधलं आणि त्याच्यानंतर आमचा जे काजळा रोड आहे, गोलापांगरीचा गणेशनगर, हे नियोजित जागा मंजूर झाली. मंजूर झाल्यानंतर आता कॉलेज जर उद्या मंजूर होईल तर कुठं चालवायचं आहे? तर ग्लोबल स्कूल जे आहे ते फिक्स झाला आणि त्याला 22,50,000 रुपये पर मंथचं किराया मंजूर गव्हर्नमेंटने केलेली आहे. त्याचा लाईट बिल, इलेक्ट्रिक बिल आणि नगर परिषद टॅक्स ते गव्हर्नमेंट भरणार. आणि ह्या मेडिकल मंजुरी, आखरी मंजुरीसाठी एक कमिटी आहे, ती कमिटी दिल्लीनं आली. स्पॉट मंजूर झाला, जिथं कॉलेज होणार ते पण मंजूर ते केलं, पण आपल्याकडे स्टाफ नव्हता. स्टाफ नसताना महाराष्ट्राचे एकूण 10 कॉलेजपैकी फक्त एक कॉलेजला त्यांनी मंजुरी दिली आणि 9 कॉलेज त्यांनी रिजेक्ट केलं. त्या मग हा मॅटर सन्मान्य नड्डा साहेबकडे गेलं आणि आम्ही प्रयत्न, त्यांनी 2 महिन्याचा वेळ दिला की मेडिकल कॉलेजसाठी तुम्ही जे स्टाफ असतात, प्रोफेसर, टेक्निशियन्स, लायब्रेरियन जे असतात ते तुम्ही भरा. मला सांगताना आनंद होते, तेव्हा आमचे मित्र जेव्हा अशोक चव्हाणचे PA होते राजीव निवितकर, सध्या हे ते मेडिकल आयुक्त आहे, आयुक्त वैद्यकीय आहेत, ते त्यांना मी फोन केला आणि मग त्याने हे पूर्ण अधिकार जे आपले डीन आहे चौधरी त्यांना दिलं. मग डीन साहेबांनी फटाफट कर्मचारीची नियुक्ती केली आणि ते करून गव्हर्नमेंटला पाठवलं. त्याच्यानंतर हे मंजुरी आम्हाला भेटलेली आहे. आणि सांगताना आनंद होतो की जालन्याची जनताची जे साथ मला दिली त्यासाठी मी हे मोठा कॉलेज आणलेला आहे. हा कॉलेज भविष्यात 2 वर्षानंतर MDA MSसाठी आम्ही प्रयत्न करणार आहे आणि 4 वर्षानंतर याला सुपर स्पेशलिस्ट करणार आहे. नितीन गडकरी साहेब सांगतात की जालनामध्ये कॅन्सरचे फार रोग आहे, म्हणून आम्ही पण बोलणार आहे की पुढं सुपर स्पेशलिस्टमध्ये हा कॅन्सर पण या विभागात घेणार आहे आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज हे आलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जालन्यामध्ये सध्या वैद्यकीय महाविद्यालयावरून इकडे आपल्याकडे श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे.
हे बघा, मी तुम्हाला अधिकारीचे नावान सांगतोय, कोण कोण अधिकारी आम्हाला भेटले, कोण कोण मंत्री होते. अधिवेशनमध्ये मी पाठपुरावा केला, मी उपोषणा बसलो आणि त्यामुळे झालं. आता अधिक आता तुम्हाला माहीत नहीं, आती खूबी किसी के किसी में बडा फर्क होता है आदमी आदमी में. आता काय चिल्लर लोकांना काय 20 वर्षात काय केलं नाही. 20 वर्षात ते 10 वर्ष मंत्री होते, स्वतःच्या घरासमोरचं नाला करू शकत नाही, त्यांचं काय अपेक्षा ठेवणार आपण? आणि काही केलं तर मी केलं असं त्याचा काय फरक पडत नाही, जनताला माहिती आहे.
ये सब कुछ जानती है.
तर म्हणतो की तुम्ही जागेच्या बद्दल जे विचारलं की जागा ही भाजपला सुटणार, राष्ट्रवादीला सुटणार, शिवसेना सुटणार, मी तुम्हाला आज दाव्याने सांगतो, ही जागा भारतीय जनता पक्षाला सुटली तर भास्कर दानवेचं मी काम करेल. ही जागा जर अण्णाला सुटली तर अण्णाचा जो इलेक्शनचा प्रमुख असतो तो मी होईल, काम करेल. ही जागा कोणाला जर सुटली तर आम्हाला यावेळेस महायुती विजयी करायची. राज्यामध्ये सरकार या ठिकाणी शिंदे सरकार पुन्हा एकदा आणायचं, दोन मुख्यमंत्री पुन्हा एकदा आणायचे. त्यामुळं आम्हाला निश्चितपणे ज्याला कोणाला जागा सुटेल त्याच्यासाठी आम्ही तिघही एक संघ आहोत, आम्ही तिघही एकमेकाचे काम करू.
वा वा, महत्वाचं बोलले.
मेडिकल कॉलेज संदर्भात काय महाविकास आघाडी महायुतीकडून पाठपुरावा करण्यात आला होता आणि यावरून आता श्रेयासाठी ओढाओढ सुरू आहे.
मला तुमचं हे कळतच नाही हो. सरकार आहे कोणाचं? हा निर्णय घेतला कोणी? विरोधी पक्षाचा माणूस हे निर्णय हा हा हे निर्णय घेऊ शकतो का? त्याला काय व्हायचे तिथं निर्णय घेण्याचा? तो आहे का तिथं कॅबिनेटमध्ये? तो आहे का सरकारमध्ये? हा निर्णय घेतला मोदी सरकारने आणि या निर्णयासाठी माननीय रावसाहेब पाटील दानवे यांनी कष्ट घेतले, आम्ही खाली राज्य पातळीवर कष्ट घेतले, आम्ही हा निर्णय घेतला. त्यांचा काय संबंध आला? हे अण्णा म्हणल्याप्रमाणे बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना अशी गोष्ट आहे. आयत्या वेळावरचे नागोबा, त्यांना ती सवयच आहे, करायचं आम्ही आणि त्यांनी ते श्रेय घ्यायचं. त्यामुळं काय नाही, आम्ही हे काम 100% माननीय मोदी सरकारचं, नड्डा साहेबांचं, हसन मुश्रीफ साहेबांचं, अजितदादा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब आणि रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वामध्ये हे काम झालेलं आहे.
ओके, चला आता.
नाही, हे बघा, माझी आपल्या माध्यमातून आमदार खासदारला विनंती आहे की तुम्ही नवीन प्रकल्प आणा ना तुमचे. इथं मेडिकल कॉलेजला खासदार म्हणतात की आम्ही विरोध केला, दानवे पाटला कुठला विरोध केला हो? दाखवून द्या, सिद्ध करून नका कुठला विरोध केला. अरे तुम्ही स्वागत केलं पाहिजे ना, तुम्ही स्वागत केलं पाहिजे या निर्णयाचं. तुम्ही विरोध केला हे तुम्ही द्या, दाखवा लोकाला कुठं विरोध केला म्हणून. अरे या सर्व गोष्टी, ड्रायपोर्ट असेल, या ठिकाणी ICTC college असेल किंवा रेल्वे असेल, या सर्व याच्यामध्ये श्रेय माननीय रावसाहेब पाटील दानवे यांचंच आहे. त्याबद्दल तुम्ही नवीन प्रकल्प आणा, तुमचं आम्ही स्वागत करू.
काँग्रेसच्या आमदाराकडून अधिकाऱ्यांचे नावं घेऊन, त्या मेडिकल हॉस्पिटलच्या अधिकाऱ्यांचे नावं घेऊन दावा केला जातो.
तुम्हाला मी तारखे सांगितल्या ना, तुम्हाला तारखे दिल्यात, एक एक तारीख त्यांनी तारखे सांगावेत, त्यांनी तारखा सांगावेत, एक एक तारीख तुम्हाला मी दिली, या तारखेला हे घडलं, त्या तारखेला ते घडलं, त्या तारखेला ते घडलं, त्याने सांगावे या तारखेला हे घडलं म्हणून. जी तुमच्याकडे नोट मी दिली आता ती तारीख वाचा तुम्ही, त्या तारखा त्याच्याकडे आहेत का?
निवडणुकीच्या तोंडावर श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात.
100% त्याचं कामच असं आहे, करायचं आम्ही आणि श्रेय ते फुकटचं श्रेय लाटाचा प्रयत्न करतो. आता तुम्ही माग तुम्हाला सांगितलं ना, टेंडर महापालिकेचं गणपती विसर्जनाला 8 लाखाचं आणि टी शर्ट कोणाचे? मग ते काढलंय ते चांगलं केलं का वाईट केलं? म्हणजे फुकटचं श्रेय, त्याला श्रेय कशाला जाऊन देऊ आम्ही? त्याचा संबंध आहे का? नगरपालिका खर्च करते. ठीक आहे, याच्यावर बोलू आम्ही नंतर. धन्यवाद.
धन्यवाद.